आपण जे folk आख्यान म्हणतोय,
folk आख्यान आहे, बरोबर.
यंग जनरेशन म्हणजे 20-30 जे आत्ताची पिढी आहे किंवा जे जेनझी आपण ज्यांना म्हणतो ते folk आख्यानकडे इतक्या पद्धतीने कन्वर्ट झालेत, म्हणजे त्यासाठी वेगळं काही टेक्नॉलॉजी नाही वापरलेत, आपल्याच जुन्या गोष्टी आहेत काही, आपले जुने काही साहित्य आहे ते एका वेगळ्या पद्धतीने फक्त प्रेझेंट केले, त्याबद्दल मी विचारलं.
करेक्ट. Folk आख्यान म्हणा किंवा सुखन नावाचा एक कार्यक्रम होतो, त्याच्याकडे पण यंग क्राऊड खूप आकृष्ट झालेला आहे आणि हे चांगलं लक्षण आहे मला वाटतं.
सुखन, हो.
काय माहिती का, आपल्यासमोर ना हल्लीचं ना जमाना प्रेझेंटेशन्स आहे आपल्याकडे. आता खरं पाहायला तर आमच्या इकडे अजूनही वासुदेव खाली येतो, तो आम्हाला दिसतो, आम्ही त्याचं गाणं ऐकतो, हे सगळं करतो.
हो,
पण तो वासुदेव प्रेझेंट करणं हे जे हल्लीच्या टेक्निकमध्ये किंवा हल्ली रंगभूमीवरती उत्कृष्ट पद्धतीने केलं जातं, त्यामुळे तरुण प्रेक्षक जास्त आकृष्ट होतो असं वाटतं. त्यामुळे प्रेझेंटेशनला खूप महत्त्व आहे. ह्या प्रेझेंटेशनमध्ये आता नाविन्य आलेलं आहे. तुम्ही सुखन कार्यक्रम बघितलात की नाही मला माहीत नाही.
बघितलंय.
हां, तर त्याच्यामधलं एक नाविन्य जे आहे किंवा आता फोक मला अनफॉर्च्युनेटली बघायला मिळालेलं नाही आहे.
हो, ते कारण का तिथे तिकीटच अवेलेबल नसतं.
नाही म्हणून नाही, मला ना अजून ऑडियन्समध्ये बसून, हाऊसफुल ऑडियन्समध्ये बसून बघायला परवानगी नाही आहे, तर त्यामुळे मी तो बघू शकलेलो नाही.
ओके.
पण मी ऐकलं आहे खूप त्याच्याबद्दल. त्यामुळे असे जे अशा गोष्टी आहेत त्या हल्लीच्या नवीन प्रेझेंटेशनमुळे लोकांकडे किंवा लोक त्याकडे, तरुण पिढी त्याकडे आकृष्ट होते असं मला वाटतं.
marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.